नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण पोह्याचे पापड बनवणार आहोत. इतके झटपट होतात. मला जर कोणी विचारलं की कोणते पापड सोपे आहेत तर मी सांगेन पोह्याचे पापड, कारण वीस मिनिटामध्ये होतात. चार वाटी पोहे घेतले, हलकेसे गरम केले, थंड झाल्यावरती मिक्सरला बारीक करून घेतले, पावडर करून छान घेतले. नंतर चाळून घ्यायचं पीठ. तीन वाटी पाणी घेतलं, कारण पोहे जुने असतात, कधीतरी पाणी खेचलं जातं. तीन वाटी पाण्यामधलं एक वाटी पाणी बाजूला काढलं, त्याच्यामध्ये एक चमचा पापडखार आणि एक चमचा मीठ. पहिला मी सर्व टाकून घेतलं, नंतर पिठामध्ये पाणी टाकून मळून घेतलं. मळल्यानंतर तो पीठ एका डब्यामध्ये घेतला, त्याच्यामध्ये जिरं आणि तेल टाकलं आणि दोन शिट्या कुकरला काढून घेतल्या. छान पीठ झालं. नंतर पिशवीमध्ये गरम गरमच लाटण्याने मळून काढलं आणि मळल्यानंतर मी इथे पापड तयार करून घेतले साच्यावरती. तुम्ही हा पाहिजे तर लाटूनसुद्धा करू शकता. आता इथे आपले पापड तयार झालेले आहेत आणि एक पट नाही तर चार पट असे खुसखुशीत पापड तयार झाले. अजिबात तेलकट होत नाहीत. पूर्ण पापड आपला कुकरमध्ये लावल्यामुळे हलका झाला. नक्कीच असे पापड करून बघा. Thank you.